जिल्ह्यातील बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी उतरवला विमा. मित्रांनो, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता बावीस हजार शेतकऱ्यांनी जो आहे तो विमा उतरवलेला आहे आणि आता हा विमा उतरवल्यानंतर त्यांना कशाप्रकारे फायदा मिळणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला जास्त वेळ न घेता ही सविस्तर माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यातील बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी उतरवला विमा आंबा काजू पीक विमा तीस नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत आहे. मित्रांनो, रत्नागिरी तालुका सव्वीस तारीख सव्वीस आंबिया बहारातील आंबा काजू फळपीक विमा योजनेला गतवर्षीच्या तुलनेत कमी प्रतिसाद मिळाला आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत असून पुढील पाच दिवसात अजून दहा हजार बागायतदारांनी विमा उतरवणे अपेक्षित आहे. मित्रांनो, आतापर्यंत जिल्ह्यातील बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी विमा उतरवलेला आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत असून पुढील पाच दिवसांत अजून दहा हजार बागायतदारांनी विमा उतरवणे अपेक्षित आहे. बदलत्या हवामानामुळे फक फळपिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन उत्पादनात घट होणे आणि शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान स्वीकारावे लागते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या फळपिकांना हवामान धोक्यापासून संरक्षण मिळावे आणि नुकसान झाल्यास भरपाई मिळण्यासाठी कृषी विभागामार्फत पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना राबवण्यात येते. त्यात रत्नागिरी जिल्ह्यात अधिसूचित केलेल्या त्र्याऐंशी महसूल मंडळातील आंबा व काजू पिकांच्या उत्पादनक्षम फळबागांना विमा संरक्षण दिले जाते. या योजनेत कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग ऐच्छिक आहे. तसेच खातेदार शेतकरी व्यतिरिक्त कूळ व भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरीही यांना लागू योजना लागू आहे. मात्र भाडेपट्टीने शेती करणाऱ्यास नोंदणीकृत म्हणजेच रजिस्टर्ड भाडेकरार विमा पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक आहे. विमा योजना जाहीर झाल्यानंतर आठ दिवसात जिल्ह्यातील दोन हजार सातशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी एक हजार चारशे पंधरा हेक्टर क्षेत्रावरील विमा उतरवला होता. सुरुवातीला अल्प प्रतिसाद मिळाला होता. यंदा पाऊस उशिरापर्यंत सुरू राहिल्याने हंगाम लांबणीवर पडणार आहे. गेल्या काही दिवसांत ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे वातावरणातील बदलाचा परिणाम आंब्यावर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात झालेल्या नुकसानीपोटी शंभर कोटींचा लाभांश सुमारे बत्तीस हजार बागायतदारांना मिळाला होता. परंतु परतावा जाहीर करण्यास विलंब झाल्यामुळे बागायतदारांनीही यंदा विमा उतरवण्यासाठी शेवटच्या टप्प्यात गर्दी केली होती. आतापर्यंत बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे. गतवर्षी इतक्या बागायतदारांनी विमा उतरवणे अपेक्षित आहे. त्यासाठी दहा हजार बागायतदार कमी पडत आहेत. विमा उतरवण्यासाठी तीस नोव्हेंबर अंतिम मुदत आहे. या कालावधीत बागायतदारांनी विमा उत काढावा असे आवाहन केले जाते. मित्रांनो, चालू वर्षी आंबिया बहर योजनेत सहभागाकरिता विमा पोर्टल सुरू केले आहे. अवेळी पाऊस, कमी किंवा जास्त तापमान, वेगाचा वारा किंवा गारपीट या हवामान धोक्यांपासून फळपिकांचे फळबागांचे संरक्षण करण्यासाठी निर्धारित केलेल्या कालावधीत या योजनेत शेतकऱ्यांनी सहभागी व्हा. यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक व ई पीक पाहणी नोंदणी आवश्यक आहे.